मुख्य गोष्ट हीच आहे की कर्जमाफी आज नाही तर कधी, योग्य वेळ कधी, काय योग्य त्याला काही जे मुख्यमंत्री सांगितलं काही कंडिशन असतात, काही कायदे आहेत, काय आहेत नक्की? जर उद्धव साहेबांनी कर्जमाफी कोणी न मागता केली असेल आणि ती शेतकऱ्यांना मदत झाली असेल, मग ह्या सरकारचं नेमकं काय अडतं?
माणुसकीची भिंतद्वारे मदतीचा हात दिला जातोय. सरकार सरकारकडनं मदत अपेक्षित असते, मात्र जनताच भरभरून मदत देताना पाहायला
आमच्याकडे गेले नऊ वर्ष पुंडलिकजी हे माणुसकीची भिंत इथे करत आहेत. एक खरोखर चांगला उपक्रम आहे. मुंबईभरातून अनेक वर्ष आपण पाहतोय की आपले काही घरी वापरलेले कपडे असतील, काही वस्तू असतील, त्यांना वाटायचे असतील, ते चांगल्या ठिकाणी योग्य रीते पोचतील ही काळजी ही माणुसकीची भिंत घेत असते. काल परवाकडेच मी त्यांना विनंती केली की अनेक लोक असे पण आहेत ज्यांना पूरग्रस्त लोकांना मदत करायची आहे, मराठवाड्यातल्या लोकांना मदत करायची आहे. तर मी हेच सगळ्यांना विनंती करेन की अनेक आमच्या शाखेतून पण हेच उपक्रम सुरू आहेत. अनेक लोक नवीन चांगले कपडे असतील, भांडी असतील, वह्या पुस्तकं असतील किंवा पांघरुणं असतील, हे सगळं घेऊन तिथे कसं पोहोचेल ते लोकांच्या हातात हा प्रयत्न करत आहेत. त्याच्यात हा एक उपक्रम चांगला होत आहे. मी इथे शुभेच्छा द्यायला आलो.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी
तर मग निलेश गायकवाड जो आहे त्याच्या भावाला योगेश कदम यांच्याकडून जे शस्त्र परवान्यासाठी परवानगी देण्यात आली, कसं पाहता याकडे, नेमकी काय मागणी आहे?
कसं पाहता म्हणजे राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी याच्याकडे कसं पाहिलेलं आहे हा एक विषय महत्वाचा आहे, कारण ज्यांच्याकडे डान्स बार होता त्यांच्याकडून अजून काय अपेक्षित आहे?
नवी मुंबई विमानतळाचं आणि मुंबई मेट्रो थ्रीचं तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन करण्यात आलं. मात्र यावेळेला मोदींनी असं म्हटलंय, महाविकास आघाडीचं जे सरकार होतं त्यांनी बऱ्यापैकी नुकसान केलेलं आहे आणि जास्त जो विलंब लागला तो महाविकास आघाडी सरकार.
मला वाटतं ह्या सगळ्याच भाषणांवर, कारण आम्ही आज काही भाषणं पाहिली नाहीयेत, जेव्हा उद्या रिपोर्ट येईल त्याच्यावर आम्ही भाष्य करू.
सर, कुठेही दुष्काळाचा उल्लेख नाही, शेतकऱ्यांचा उल्लेख देखील केला नाही. मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो मोदीजी.
नाही, दुर्दैव हेच आहे की हे सगळं होत असताना चांगला आनंद आहे, काही काही गोष्टींचं उद्घाटन होत आहे, पण काल कैलास पाटील आमचे आमदार यांनी देखील आपण पाहिलं असेल जे पॅकेज आहे ते कसं नेमकं फसवं आहे आणि लोकांच्या हातात काय जायला पाहिजे होतं आणि काय जात नाहीये ह्याची मला वाटतं पूर्ण चिरफाड केलेली आहे. मुख्य गोष्ट हीच आहे की कर्जमाफी आज नाही तर कधी, योग्य वेळ कधी, काय योग्य त्याला काही जे मुख्यमंत्री सांगितलं काही कंडिशन असतात, काही कायदे आहेत, काय आहेत नक्की? जर उद्धव साहेबांनी कर्जमाफी कोणी न मागता केली असेल आणि ती शेतकऱ्यांना मदत झाली असेल, मग ह्या सरकारचं नेमकं काय अडतं? दुसरी गोष्ट म्हणजे जे आम्ही सांगत होतो की हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या, लाडकी बहीणला सहा महिन्याचे हप्ते द्या, हे आम्ही सांगतोय. काय नेमकं सरकार का मागे पडतंय? होर्डिंग बॅनरसाठी आम्ही पाहतोय अमाप होर्डिंग बॅनर लागलेत आज, ह्याच्यासाठी जर पैसे असतील तर मग शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी पैसे नाही आहेत का तुमच्याकडे?
हा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. पण आज उद्याचे सगळे कार्यक्रम होऊन जाऊ द्या, मग बघू.
सर, सचिन घायवळ
एकीकडे हे विषय सर्व बाजूला ठेवून कुठेतरी महायुतीच आगामी निवडणुका जिंकेल अशा प्रकारचं जे वक्तव्य आहे ते त्या ठिकाणी करण्यात आलं असल्याचं पाहायला मिळालं. जनतेचा प्रश्न बाजूला आहे,
मला वाटतं ही राजकारणाची वेळ नाहीये आणि शेतकऱ्यांच्या अवतीभोवती आता राजकारण होऊ नये, त्यांना मदत होणं गरजेचं आहे. आपण सगळ्यांनीच सगळ्याच चॅनलनी जाऊन रिपोर्ट जे केलेले आहेत आपण पाहताय, भयानक परिस्थिती आहे. एवढी परिस्थिती भयानक असताना सरकार असंवेदनशील आहे आणि कुठेही मदतीचा हात खरोखर शेतकऱ्यांकडे पोहोचत नाहीये हे दिसतंय आपल्याला.
पण मंचावर महायुती जिंकेल अशा प्रकारे सांगितलं जातं.
सगळं होऊ दे राजकारण आपल्या बाजूला, पण आम्ही काही एवढे आमचं हृदय एवढं दगडासारखं झालं नाहीये.
सर, एकीकडे कुठे ना कुठे दिबा पाटलांच्या नावावर कोणाचाही विरोध नाही,
उद्घाटन झालेलं आहे विमानतळाचं, मात्र दिबा पाटलांच्या नावाचा कुठेही उल्लेख नाही.
कुठेही उल्लेख नाहीये.
तरी उल्लेख नव्हता, कुठे उल्लेख नाहीये.
आज आज दुर्दैवाची गोष्ट हीच आहे, मी सकाळपासून ऍड्स बीट्स सगळ्या पाहतोय, पेपरमध्ये जे ऍड्स आलेले आहेत कुठेही लोकनेते श्री दिबा पाटील यांचं नावाचा उल्लेख नाही. हे दुर्दैव आहेच, पण धक्कादायक पण आहे. म्हणजे भाजपने लोकांना फसवलंय का? अनेकदा फसवलेलं आहे, पण ह्या प्रकरणात देखील फसवलंय का, हा प्रश्न उपस्थित केला पाहिजे. पण ह्याच सोबत आपल्याला आठवत असेल दोन हजार वीस साली छत्रपती संभाजीनगर इकडचं जे एअरपोर्ट आहे, विमानतळ आहे, त्याचं देखील नाव महाराष्ट्राच्या विधानसभेने बदलून छत्रपती संभाजी महाराज विमानतळ असं ठेवलं होतं. केंद्र सरकारने ते देखील अजून का पारित केलं नाहीये, हा पण प्रश्न आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विचारणं गरजेचं आहे.
खासगी कॉन्ट्रॅक्टरला कुठेतरी पुढे करण्यात येत आहे, प्रोत्साहन देण्यात येत आहे खासगी कंपनीला, बेस्टचं नुकसान होत आहे मोठ्या प्रमाणात.
जो निलेश.
बीएसटीचा आम्ही अनेकदा प्रश्न उचललेला आहे, भाडेवाढचा प्रश्न उचलत आहोतच आणि त्याच्या विरुद्ध आंदोलन होणारच आहे. पण त्याच सोबत आपण पाहतोय आज एक बातमी आली पेपरमध्ये की मेट्रो थ्रीच्या लास्ट माइल कनेक्टिव्हिटीसाठी सिटी फ्लो आणि अजून एका बसच्या कॉन्ट्रॅक्टरला हे कंत्राट दिलेलं आहे. मग आमचं बीएसटी का मागे पडतंय? बीएसटी मध्ये तुम्ही का अजून बसेस आणत नाहीयेत? जी सगळी काही मदत आपण पाहतोय मेट्रोवर उधळपट्टी झालेली आहे, काही काही ठिकाणी एस्केलेशन झालेले आहे, त्याच्यातून काही कमी पैसे जरी बीएसटीला दिले असते तरी बीएसटीचे पगार वेळेवर गेले असते, ग्रॅच्युटी असतील, पेन्शन असेल, हे तर आहेच, पण बीएसटीचा फ्लीट देखील वाढला असता, फ्लीट साईज वाढली असती. आपल्याला आठवत असेल जो करार बीएसटीचा आणि युनियनचा झालेला आहे तो कमीत कमी तीन हजार तीनशे सदतीस बसेस ह्या बीएसटीच्या असाव्यात आणि त्याच्याहूनही जास्ती महाविकास आघाडीचं सरकार असताना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं सरकार बीएमसी मध्ये असताना आम्ही ठरवलं होतं की दहा हजार बसेस आपल्या दोन हजार सत्तावीस पर्यंत असायला पाहिजे. पण भाजप सरकार बीएसटीचं प्रायव्हेटायझेशन करून एक दोन कॉन्ट्रॅक्टर्सच्या हाती हे बसेस देत आहेत हे दिसतंय.